गावात थोडं सक्रिय व्हा, अंबाजोगाई प्राईड नावाने आपण सगळे मिळून काम करूयात. मलाही थोडंसं वाटलं की नाही, काळाची गरज आहे, हे व्हायला पाहिजे, त्यामुळं पुढाकार घेतला, सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आज या ठिकाणी आपण एकत्र जमलेलो आहोत. आपल्याला क्वालिटी पाहिजे, क्वांटिटी नाही, म्हणून गर्दी काही जमा करण्याचा प्रयत्न केला नाही. ग्रुप स्थापन करण्यामागलचा मुख्य उद्देश पूर्ण अंबाजोगाई सोडून बीड जिल्हा, मराठवाडा, महाराष्ट्र जातीवाद ज्या पद्धतीने पसरला आहे. मी जम्मूला गेलो होतो. जम्मूला किल्ल्यामध्ये एक देवीचं मंदिर आहे. दर्शनाला मी आणि एक अखिल म्हणून मित्र होता, दोघंजणं गेलो. तर काही टोप्या घातलेले लोक दिसल्यानंतर मला लक्षात आले की हे आपले महाराष्ट्रीयन आहेत. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कुठून? ते म्हणले सातारा. बरं वाटलं. तुम्ही कुठून? बीड. की जे नाही ऐकायला यायचं ते तिथं ऐकायला मिळालं. हे घडलेलं आहे माझ्यासोबत की बीड जिल्हा म्हणलं की एक वेगळी जी इमेज झाली. बाकी ठीक आहे, आपण आपल्या गावात राहतो, इथं जन्मलो, कर्मभूमी आपली अंबाजोगाईच आहे. इथलं वातावरण किमान चांगलं राहावं, सामाजिक सलोखा राहावा, ही क्लिअर कट कन्सेप्ट ग्रुप स्थापन करण्यामागलची आहे. किमान ग्रुप तयार झाल्यानंतर चांगलं जरी नाही बोलता आलं तर कमीत कमी एक दुसऱ्याविषयी आपण वाईट तर बोलणार नाही, ही नक्की. राहता राहिलं निवडणूक तोंडावर आहे, कुणाला वाटेल निवडणुकीमुळं. प्रत्येक जणाचं आपलं आपलं राजकीय मत आहे, कोण कुठं एंगेज असेल मला त्याच्याशी अडचण नाही. व्यक्तिगत आम्ही कुणाला टार्गेट करण्यासाठी किंवा व्यक्तिगत कुणाला फेवर करण्यासाठी हा ग्रुप नाही. ज्यांनी त्यांनी आपली विचारप्रणाली सांभाळावी, काही अडचण नाही. फक्त ग्रुपमधून निगेटिव्ह मेसेज जाऊ नये, व्यक्तिगत टार्गेट करू नये कुणाला. ज्यांनी त्यांनी आपल्या व्यक्तिगत वॉलवरून कुणाला फेवर करा, विरोध करा, टार्गेट करा, काय करायचं करा, काही अडचण नाही. ग्रुपचा वापर जो आहे सगळ्यात पहिले जाती सलोखा सांभाळणे आणि त्यानंतर मग गावाच्या विकासासाठी ज्या विधायक सूचना आहेत त्या मांडणे, त्याच्यावर ग्रुप म्हणून आपल्याला काय करता येते का, एक दबाव गट हा. दुसरी गोष्ट, हा ग्रुप निवडणुकीपुरता बिलकुल नाही. निवडणूक 2 महिन्याची आहे, निवडणूक होऊन जाईल, कुणीतरी एक येईल, कुणीतरी एक पडेल.
ते विषय लय महत्त्वाचा नाही आहे. हा, निवडणुकीच्या अनुषंगाने एवढं म्हणू शकतो की आपण सगळे गावातले आहेत, सार्वजनिक जीवनात आपण सगळेच काम करतो, चांगले माणसं निवडून यावेत ह्याच्यासाठी प्रयत्न करा एवढं मी म्हणू शकतो. कोण चांगला कोण वाईट ते ज्याने त्याने आपलं आपलं ठरवावं, की ह्याला द्या त्याला द्या ह्याच्यासाठी हा ग्रुप नाही. मी स्वतः निवडणूक लढवणार नाही, तो काही विषय महत्त्वाचा नाही आहे. ज्याला कुणाला लढवायची असेल 100% ह्या ग्रुपमधून लढवायची असेल तर त्याला आपण पाठिंबा देऊ, त्याची अडचण नाही. चांगला व्यक्ती म्हणून तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या तटाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, स्त्री आहे का पुरुष आहे, हे मायने म्हणजे हे काही आपल्याला मॅटर करत नाही. त्याच्यामुळं निवडणूक आणि त्याच्यामुळं ग्रुप हा कन्सेप्ट बिलकुलच नाही. अनेक लोक यायला तयार होते, उलट आम्ही सांगितलं की निवडणुकीच्या तोंडावर सुरू होतंय म्हणून काही लोकांना गैरसमज होईल, तर कुणाची अडचण होऊ शकते, कुणाची काही गुत्तेदारी असती, लोन असेल, बाकी काही अडचणी असतात कामाच्या, तर त्याचा त्रास, कारण सगळेजण त्या अँगलने विचार नाही करणार, तर त्यांना तो त्रास होऊ नये म्हणून आपण सांगितलं की बाबा निवडणुकीनंतर तुम्ही सामील व्हा. तुम्ही आज चांगल्या हेतूने सामील व्हायलात, पण पुढच्याचा गैरसमज झाला तर तुमची दुकान लागेल आणि आमच्यासोबत आल्यानंतर तुमचं नुकसान झालं तर आम्हालाही ते आवडणार नाही. त्याच्यामुळे आम्ही अशा लोकांना सांगितलं की तुम्ही आत्ता जॉईन व्हायच्या ऐवजी इलेक्शन झाल्यानंतर या, कारण हा ग्रुप जो आहे दबावगट म्हणून गावात काम करल चांगल्यासाठी. मग त्या इलेक्शन झाल्यानंतर ते आमदार असेल, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, चुकीचं करत असेल तर नक्की त्याच्या विरुद्ध आवाज उठवू, ते मग आमच्या जवळचा असो का कोणाच्या जवळचा असो, चांगल्यासाठी आपण हा ग्रुप तयार केलेला आहे. शुद्ध त्याच्या मागची भावना हीच आहे की जाती सलोखा राहावा. त्याच्यामुळं प्रयत्न करून सगळ्या जाती धर्माचे लोक, सगळ्या गटातटाचा काही ह्याच्यात संबंध नाही, जे पॉझिटिव्ह विचार करते, ज्यांना वाटते की काही चांगल्या गोष्टी गावात व्हाव्यात आणि काही किमान काही गोष्टी गावात होऊ नयेत, ही सुद्धा मानसिकता ज्यांची आहे त्या सगळ्यांना एकत्र घेऊन आपण हा ग्रुप या ठिकाणी तयार केलेला आहे. बरोबर,
या ठीक आहे.
बाकी काय एवढंच.
मनोगत कोणाला व्यक्त करायचं?
आता नाही, ही म्हणजे जे ग्रुप सुरू करण्यापूर्वी जे लोक भेटले, ज्यांनी ज्या सूचना केल्या, अनेक जण होते, काही माजी नगरसेवक होते, काही सामाजिक कार्यकर्ते होते, काही पत्रकार होते, सगळ्यांच्या सूचनेतून व्यक्तिगत सगळ्याला वाटतंय, पण ती व्यक्तिगत अडचणी अनेक असतात. ग्रुप केला तर मग त्यांना माध्यमातून आपण पुढं जाऊ, ही सूचना आली, मलाही पटली, ती सूचना उचलून धरली आणि त्याचा परिपाक म्हणजे आज आपण या ठिकाणी एकत्र बसलेलो आहेत. याच्यावर अजून काही कुणाला सूचना, आपलं मनोगत, काही मत व्यक्त करायचं असेल तर जरूर करू शकतात. पक्ष, गट, तट, जात, धर्म, पंथ, लिंगभेद हे काहीही नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर आहे जरूर, पण निवडणूक हा विषयच नाही. ज्याला लढायची प्रत्येकाचे आपले आपले मतं आहेत, प्रत्येकाचे अटॅचमेंट आहेत, ते आपलं आपलं काम निवडणुकीत करू शकतात. हा फक्त एक आहे, ग्रुपच्या वतीनं आम्ही एवढं आव्हान करू शकतो की जे गावाच्या विकासात काहीतरी चांगली भूमिका ठेवू शकतात, निव्वळ गुत्तेदारी करणं वगैरे जरा असेल तर तशांना उलट बाजूला करा आणि चांगल्या लोकांना निवडून द्या, एवढं आपण नक्की म्हणू शकतो.
दोघं आला का त्याला?